हॅलो, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आता आम्ही चाललो आहोत sadeteen पीठाच्या दर्शनासाठी, ते सुद्धा एकाच मंदिरातल्या. तर चला माझ्यासोबत दर्शनाला आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग मी तुम्हाला सगळे डिटेल सांगणार आहे की हे मंदिर कुठे आहे, कसं आहे आणि sadeteen शक्तिपीठांचं दर्शनसुद्धा तुम्हाला करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळे डिटेल्स व्यवस्थित समजतील. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला दर्शनाला. तर आलो आहोत आता आपण मंदिराजवळ. तर हे मंदिर आहे, हे कटाई नाक्याला आहे, डोंबिवली कल्याण शिळफाटा रोडच्या अगदी मधोमध आहे. बदलापूरला जायला जो रस्ता आहे त्या पॉईंटलाच हे मंदिर आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. मंदिराचं काम चालू आहे अजून, तरी पण जाऊया आपण. CCTV कॅमेरे.
महाराष्ट्रातील sadeteen शक्तिपीठं आहेत ती एकाच मंदिरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे खरं तर भाग्यच आहे आपलं. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी माता, माहूरगडची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता, अशी sadeteen पीठं आहेत इथे आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत. छान मंदिर आहे एकदम. कटाई नाक्यालाच मंदिर आहे, तुम्ही केव्हाही येऊ शकता. अगदी मध्यभागी हे मंदिर आहे. मंदिराचं सध्या काम चालू आहे, पण तरीसुद्धा दर्शनासाठी येऊ शकता. आणि इथले हे जे पुजारी काका होते त्यांनी खूप सुंदर माहिती दिली. ही नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद वल्लभ महाराज, दत्तगुरू, स्वामी समर्थ महाराज यांच्यासुद्धा खूप छान मूर्त्या आहेत. इकडे दुर्गेश्वरी मातेची मूर्ती आहे, पद्मावती मातेची मूर्ती आहे. पण पद्मावती मातेची मूर्ती झाकून ठेवली होती, कारण तिथे साफसफाईचं आणि दत्तजयंतीच्या निमित्ताने थोडं डागडुजीचं काम चालू होतं. पण त्या काकांनी संपूर्ण इतिहास आपल्याला मंदिराचा सांगितला की हे मंदिर कसं तयार झालं, मूर्त्या कशा आल्या आणि ह्या देवस्थानाचे जे मुख्य आहेत त्यांची पण खूप माहिती दिली.
तर तीसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. गुरुजींच्याच आवाजामध्ये तेच आपल्याला माहिती देत आहेत, तर ते सगळं आपल्याला सांगितलेलं आहे त्यांनी. तर पुढचा जो माझा व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये sadeteen shaktipeeth जे मंदिर आहे कटाई नाक्याला, त्याचा उद्धार कसा झाला, ते नावारूपाला कसं आलं, हे आपण गुरुजींच्याच तोंडून ऐकूया. आणि सुंदर मंदिर आहे, त्यांनी खूप छान माहिती दिली आम्हाला. अगदी जाण्यासारखं पण आहे, जवळच्या जवळ आहे, काही अजिबात गर्दी नसते आणि खूप वेगवेगळे उत्सव या मंदिरात होत असतात. तर तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या. तसेच या मंदिरामध्ये वेगवेगळे यज्ञसुद्धा होत असतात. संकष्टीला गणेश याग होतो, दत्तयाग, रुद्रयाग असे वेगवेगळ्या पूजासुद्धा या मंदिरामध्ये होत असतात. तर तुम्हाला जर अशा पूजांमध्ये सहभागी व्हायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या मंदिराला भेट देऊ शकता. व्हिडिओच्या शेवटी मी त्या संपूर्ण जे यज्ञ होणार आहेत किंवा जे होतात त्या मंदिरात त्याची पूर्ण लिस्टचा फोटो मी तुम्हाला देते. जर ज्यांची इच्छा असेल त्याच्यामध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत आणि प्रत्येक यज्ञासाठी लागणारी रक्कमसुद्धा आहे. कारण आपण जेव्हा घरी यज्ञ करतो त्यावेळेस ती सामग्री गोळा करणं आणि तो खर्च हा सगळा आपल्याला परवडेलच असं नाही, पण इथे ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस त्याचं पुण्य पण खूप पटीने मिळतं आणि पवित्र स्थळी केलेल्या यज्ञाचं सगळ्यात जास्त महत्त्व असतं. तसंच आपण ज्यावेळेस देवीला साडी अर्पण करतो तर त्याचीसुद्धा नोंद इकडे होते आणि तुम्ही दिलेल्या सोवळ्याची, साडीची इथे व्यवस्थित पोचपावती मिळते. त्यामुळे इतकं ह्यांचं मॅनेजमेंट पण इतकं छान आहे. छोटं मंदिर आहे पण त्यांनी खूप उत्कृष्ट पद्धतीने प्रत्येक गोष्ट ठरवलेली आहे. जर तुम्हाला यज्ञ करायचा असेल, तुम्हाला साडी अर्पण करायची असेल देवीला, तर तीसुद्धा तुम्ही इथे येऊन करू शकता.
तर आम्हाला खूप छान दर्शन झालं आणि गुरुजी होते, गुरुजींनी पूर्ण मंदिराचा इतिहास आम्हाला सांगितला, मंदिर कसं नावारूपाला आलं हे सुद्धा सांगितलं. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.